धारूर तालुक्यात अतिवृष्टी तर अंजनडोह गावात वान नदीचे पाणी शिरले. संसारोपयोगी वस्तूंसह शेती पिकांचे मोठे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. गेल्या काही तासांपासून सतत विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडत असल्याने धारूर तालुक्यात व परिसरात मोठ्या प्रमाणात जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी झाले आहे. त्यामुळे तांदूळवाडी, आवरगाव, चिंचपूर, गांजपूर, हसनाबाद, पांगरी, पिंपरी यांच्यासह धारूर तालुक्यातून सर्वच गावात शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे व धारूर तालुक्यातून उगम पावणाऱ्या वान नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला असून त्या तालुक्यातील अंजनडोह गावात नदीचे पात्र बदलून नदीचे पाणी थेट गावात शिरले असून ग्रामस्थांचे संसारोपयोगी वस्तू व शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे तसेच जनावरांच्या गोठ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. रात्रीपासून झालेल्या या मुसळधार पावसामुळे वान नदीला आलेल्या पुरामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीचे पात्र बदलल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी शेतात घुसून शेतातील सोयाबीन, कापूस, तूर, मका यांसारख्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक वाया गेल्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. काही ठिकाणी शेतीची मातीसुद्धा वाहून गेल्याचे चित्र दिसून येत आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. तसेच नदीचे पात्र व्यवस्थित करण्यासाठी व गावचे रक्षण करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात असेही आवाहन केले आहे. गावातील नागरिकांनी सांगितले की दरवर्षी पावसाळ्यात अशाच प्रकारची भीषण परिस्थिती निर्माण होते. पाणी गावात शिरल्याने जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण होतो व शेती पिकांचे मोठे नुकसान होते. त्याकडे शासनाने तात्काळ पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई द्यावी.
आज तारीख 15/9/2025, राहणार अंजनडोह, तालुका किल्ले धारूर, जिल्हा बीड येथे अतिवृष्टीमुळे आज नदीला पूर आलेला आहे. तर नदीनं आज तिचं पात्र सोडून दोन्ही बाजूने तेवढ्याच मोठ्या प्रमाणात नदी वाहत आहे. तर सर्व पिकाचे अतोनात नुकसान झालेले हे पण तुम्ही बघू शकता. आज हे उभं पीक, ह्याच्यामध्ये पाणी आहे. इकडे शेतकरी, इकडे तर हे तर रान म्हणून सुद्धा ओळखता येत नाही. ह्याच्यात जे पीक होतं ते तर गेलेलंच आहे. शेत सुद्धा आहे का नाही, माती सुद्धा आहे का नाही, हे अशी आज शंका आहे. आज सर्व शेतकरी बांधवावर खूप मोठ्या अशी अडचण आलेली आहे. तरी याकडे शासनानं त्वरित असं लक्ष देऊन.
माधव ज्ञानोबा गवरकर, माजी सैनिक, अंजनडोह, तालुका धारूर, जिल्हा बीड. ही अंजनडोहची वान नदी आहे, जी की धारूर निघते. या नदीनं कमीत कमी 50 ते 60 वर्षाचा कालावधी जो होता, इतक्या दिवसामध्ये एवढं पाणी ह्या नदीला कधीच आलं नव्हतं. जसं आम्हाला कसं आज माझं रनिंग वय 56 वर्ष आहे, तर 56 वर्षामध्ये एवढं पाणी कधीच वळलं नाही. दोन्ही साईडचे नदीच्या कडेचे सगळे पिकं भुईसपाट झालेत, गाळ वाहून गेलाय, बराच काही पसारा वाहून चाललाय लोकांचा.
कोणाच्या विहिरी मोटरे असते, मोटर.
विहिरी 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 मोटर पाईपलाईन तुटून गेल्यात, वर तुटून द्यायची मुदत पाईपलाईन सगळी. तर ते शासनानं त्वरित याकडे लक्ष देऊन शनी नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याची मदत करावी ही विनंती.